स्वागत करते. तर दररोजच काही ना काही आपल्या चॅनलवर लाईव्हमध्ये तुम्हाला पाहायला मिळत आहे, बरोबर ना? दररोज नवीन काहीतरी देण्याचा माझा प्रयत्न असतोय तुम्हाला. तर कोण कोण जॉईन होते ते आपण वाट पाहूया. ठीक आहे, जे जॉईन होतात त्यांची वाट पाहूया आपण रेग्युलरप्रमाणे. जसं आपण पाच मिनिट वाट पाहतो त्याचप्रमाणे आपण पाच मिनिट वाट पाहूया सगळ्यांची. ठीक आहे. हॅलो दुर्गाताई, गौरी अधिराताई, तनुजा येडके, हॅलो. आणि हे बघा, जॉईन झाले झाल्या कुणी लाईक केलंय काय माहिती, डनचं बटन कुणी प्रेस केलंय काय माहिती. हे खरंच छान आहे, जॉईन केले केलं तुम्ही लगेच लाईक करताय. कार्तिकी कोल्हेवाडताई हॅलो. तर आज पण जसं तुम्हाला काही ना काही शिकायला मिळतं आपल्या चॅनलवर, तसंच आज पण नवीन काहीतरी पाहायला मिळणार आहे तुम्हाला. ठीक आहे. आणि सध्या सगळं ट्रेंडिंग माझं जे कटिंग मी कस्टमरचं करते ते तुमच्यासोबत मी शेअर करत असते आणि मला असं वाटतं त्यातून खरंच तुम्हाला काही ना काही शिकायला मिळत आहे किंवा नवीन ज्यांनी नवीनच स्टिचिंगचं स्टार्टिंग केलं आहे त्यांनासुद्धा यामधून फायदाच होत असणार आहे असं मला वाटतं. स्वाती लांडगेताई हॅलो. तर आज ना तुम्हाला हे बघा ही साडी आहे, तर या साडीपासून आपल्याला काय बनवायचं असेल सांगा बरं, गेस करा बरं. ही साडी आणि हे जे कस्टमर आहे ते भरपूर लांबून आलेलं आहे. हे आपलं इन्स्टा पेजवर व्हिडिओ पाहून आलेलं कस्टमर आहेत या. तर यापासून यांना काय बनवायचं असेल तुम्ही गेस करा बरं ह्या साडीपासनं. तर हे कस्टमर आहे ते आपलं श्रीगोंद्याचं कस्टमर आहे.
गौरी आदिरे ताई म्हणतात साडी बनवायची असेल, दुर्गा वन पीस किंवा गाऊन असं सजेस्ट केलं आहे त्यांनी. तर कोणाला काय वाटतं ह्या साडीपासून काय स्टिच करायचं असेल बरं? तर हे जे कस्टमर आहे तर हे आहे ते माझ्याच साईजचं आहे, म्हणजे हाईट वगैरे सगळं माझ्या साईजचं आहे यांचं. तर ह्या ज्या ताई आहेत ना, ह्या ताई स्वतः त्यांच्या मुलीसाठी स्टिच करून घेतात आहे आणि त्या स्वतः इथं आपल्या इथं माझं म्हणजे होम बुटीक आहे छोटंसं, मी घरातून करते. तर इथं त्या श्रीगोंद्यावरून आल्या होत्या. खरं म्हणजे एवढ्या लांबनं कस्टमर आलं की आपल्याला पण कसं छान वाटतं ना, म्हणजे आपलं काम बघून एवढ्या लांबनं कुणीतरी येते, हे फिलिंगच खरंच भारी असती. तर यापासनं बनवायचं आहे आपल्याला वन पीस बनवायचा आहे, तोही फ्रंट इथं कमरेच्या इथं प्लेट्स घ्यायच्या आहेत, असा वन पीस स्टिच करायचा आहे. तर याचं मेजरमेंट आहे ते उंची सत्तेचाळीस आहे बघा, आणि कंबर आहे ती अठ्ठावीस आहे, आणि चेस्ट आहे ती चौतीस आहे, आणि दंडघेर पंधरा, म्हणजे सेम माझं मेजरमेंट आहे. आणि जेव्हा लांबनं कस्टमर येतं ना तेव्हा मला पण म्हणजे स्टिच करायला असं कॉन्फिडन्स, म्हणजे जसं म्हणतात ना कॉन्फिडन्समध्ये स्टिचिंगला कॉन्फिडन्स लागतो, तसाच मला पण जेव्हा लांबचं कस्टमरचं मी स्टिच करते तेव्हा मला पण खरंच खूप भारी वाटतं. आणि मेन म्हणजे श्रीगोंद्यामध्ये खूप मोठे दोन टेलर आहेत, तुम्ही तुम्हाला माहीतच असेल श्रीगोंद्यामधले. तर तिथून आपल्याकडे येतं म्हणजे खरंच फिलिंग भारी आहे ही मला. तर यासाठी मी अस्तर घेणार आहे, कॉटनचं आहे हे अस्तर. आपण मी सांगितलं तुम्हाला की सिल्क साडी असेल तर मी क्रेपचं अस्तर वापरते. मला पण माझ्या मुलीला शिकवायचं आहे. दुर्गा दुर्गडे ताई म्हणतात आहे मला माझ्या मुलीला शिकवायचं आहे. शुभांगी ताई काय शिकवतं विचारतात आहे. तर वन पीस शिवणार आहे आज आपण. दुर्गा दुर्गडे ताई मापे कशी घ्यायची असं तुम्ही दाखव म्हणताय, पण इथं माझ्याकडं मॉडेल <laughs> कुणी नाही, मीच आहे. तर आता वरून खालीपर्यंत कसं घेतलं पाहिजे हे तर मी दाखवू शकत नाही.
ज्यावेळेस माझ्याकडं कोणी असं कॅमेऱ्यासमोर माप दाखवायला तयार होईल त्यावेळेस मी शंभर टक्के प्रयत्न करेल मी तुम्हाला दाखवण्याचा. तर आता इथं अस्तर हे आपल्याला टोटल साडेतीन मीटर लागणार आहे, पण मी तीन मीटर घेते अगोदर. साडेतीन मीटर लागतं, मी तीन मीटर का घेते ते नंतर सांगणार आहे. तर अस्तर पण माझ्याकडेच असल्यामुळं मला बाहेर जायची गरज पडत नाही. हे बघा, हे झालं दोन मीटर. तर फुल लाँग स्लीव बनवायची आहे आणि कमरेपाशी प्लेटा अशा प्रकारे आपल्याला वन पीस शिवायचा आहे. तुम्हाला सुद्धा शिवायचा असेल तर तुम्ही माझ्यासोबत करू शकता, नसेल तर पाहू शकता, नंतर ट्राय करू शकता आणि ट्राय करून झाल्यानंतर मला सांगायला विसरू नका, आठवणीनं सांगा मला. तर इथं मी तीन मीटर अस्तर घेतलेलं आहे, हे बघा. आणि आता साडीमध्ये जे जे आपल्याला म्हणजे असं वाटतं की हे असा भाग घेतल्यानंतर छान दिसणार नाही, हे घ्यायला पाहिजे, हे नको, तर त्याच पद्धतीनं मी पण कस्टमरला सांगितलेलं आहे. म्हणजे आपण स्टिच करायच्या अगोदरच कस्टमर जर हँडल करायला कोणाला येत नसेल तर मी सांगते, अगोदरच सांगायचं. आता ही साडी बघा, आता ही साडी, ह्या साडीला बॉर्डर कशी आहे, चॉकलेटी कलरची बॉर्डर आहे आणि या साडीला पदर आलाय तो ऑरेंज कलरचा. हे बघा, पीस आणि पदर आहे ऑरेंज कलरचा. आता इथं ऑरेंज कलरचा काहीतरी संबंध आहे का? बरं, इथं ग्रीन आहे, हे बघा इथं ग्रीन आहे आणि काठाला आहे ते ब्राऊन आहे. तर आता हे ह्याचा संबंध नाही, मग ही नवीनच साडी आहे, पण आता ह्याचा आणि ह्याचा काही संबंध नाही, त्यामुळे आपण हा ऑरेंज कलर तर वापरणारच नाही आहे कुठं वन पीसमध्ये, त्यामुळं हे मी काढून घेणार आहे आता साईडला. हे बघा, कारण ऑरेंजचा इथं काही संबंध नाही. इथं जर ब्राऊन कलरचं हे चॉकलेटी कलर दिसतंय हे किंवा ग्रीन कलरचं जर असतं तर मी एक वेळेस वापरलं असतं इथं, म्हणजे वन पीसचा वरचा भाग, कमरेपासून वरचा भाग जो की ब्लाऊज सारखा असतो तो बनवायला मी वापरला असतं.
तर हा न लागणारा भाग आपण काढून ठेवणार आहे. जर जुन्या साड्या असतील तर जुन्या साड्यांमध्ये पण असं राहतं, एका भागापर्यंत भरपूर डिझाईन असते, एका भागापर्यंत डिझाईन नसते. तर त्यावेळेस सुद्धा साडी घेताना बघूनच घ्यायची. माझं तर भरपूर एक्सपिरियन्स आलेला आहे की साडी ब बघून हे करून जर आपण नाही सांगितलं समोरच्याला की असं असं होत नाही ह्या साडीमध्ये, तर कस्टमरचं म्हणजे काही बोलतील ह्याचा आपण अंदाज लावू शकत नाही. त्यामुळं साडी आपल्याकडे ठेवून घेण्या अगोदर साडी व्यवस्थित आहे का हे ओपन करून बघणं गरजेचंच असतं. तर आता हा बघा, हे फ्लावर आहेत, तर हे फ्लावर कुठं वापरल्या छान वाटतील ह्याचं सुद्धा आपण इथं डोकं लावायचं असतं. तर ह्या आता ह्यामध्ये इथं आणि इथं बुट्टे आहेत फक्त, आणि इकडं सगळं प्लेन दिसतंय. तर हे सुद्धा इथं सुद्धा डोकं लावलं, हे आपलं आपलंच काम आहे. इथं पण डोकं वापरून छान आपला ड्रेस कसा छान झाला पाहिजे आणि तो कस्टमरला आवडला पाहिजे, हे आपलं आपणच शंभर टक्के द्यायचे असतात या गोष्टीत. तर हे सुद्धा मी साईडला काढून घेते. आता तुम्ही सजेस्ट करा हा भाग आहे तो कुठं छान वाटेल. प्लीज ज्या जॉईन आहेत त्यांनी प्लीज सांगा हा भाग कुठं छान वाटेल, जो बुट्ट्यांचा आणि फ्लावर आहे ते. मला असं वाटतं ह्या बुट्ट्या आहेत ह्या बाहीवर घ्याव्यात, कारण इथपर्यंत बाही आहे. हे बघा, आणि हे जर पुढं घेतलं ब्लाऊजला म्हणतात ते फ्रंटला. हो गौरी आदिरा ताई, मला पण तसंच वाटलं की हे फ्रंटला घ्यावं, पण बघूया फ्रंटला जास्त फक्त दिसतंय का नाही, हे पण चेक करावं लागेल. ठीक आहे, तर हे साईडला ठेवून देते. आता ह्या साडीची ही साडी साईडला तर खाली ठेवून देते. आता जे काम आहे ते अस्तरवर आहे. आता बघा अस्तरवर काम आहे इथं आपलं.
आणि हे अशा प्रकारे हे सगळंच कट करून घ्यायचं नाही किंवा सगळ्याचीच घडी घालायची नाही. आपल्याला ब्लाऊजचं वरचा जो भाग असतोय आपला अनारकलीचा, कटिंगच्या वेळेस तुम्ही पाहिलेलंच आहे वरचा पार्ट कसा काढला, तर इथं पण सेम तर तेच करायचंय. जेवढी आपली चेस्ट आणि त्यामध्ये प्लस दोन इंच मार्जिन, म्हणजे आता इथं चेस्ट आहे चौतीस आणि अपर चेस्ट आहे ती पस्तीस आहे. चौतीस म्हणलं तरी आपण छत्तीस अर्धा इंच वाढवून घेणार आहे कटिंगमध्ये, शिवण्यामध्ये परत ते अर्धा इंच आहे ते ॲडजस्ट होऊन. तर हे बघा इथं अकरा इंचाचं मी कट करून घेणार आहे. आणि ह्याची जी उंची आहे कमरापर्यंतची ती चौदा आहे. तर हे असा अगोदर कट करून घेऊया हे साईडला आणि मग माप टाकायची. आणि हे तात्पुरतं हे साईडला ठेवून देऊ. हे घडी व्यवस्थित हाताने चोपवायची आहे. हे बघा, व्यवस्थित असं हाताने प्रेस करायचं आहे. आणि आता इथं माप टाकायचे आहेत. तर इथं माप टाकताना आता चौदा हाईट आहे, मधला जॉईंट जो ब्लाऊजची उंची आहे ती चौदा आहे, तर आपण इथं पंधरा घेणार आहे. एक इंच एक्स्ट्रा घेतोय आपण. आणि इथं ब्लाऊज सारखं नाही घेतलं तरी जमतं, पुढचा भाग जास्त आणि मागचा भाग कमी. पुढचा भाग आपण अर्धा इंच जास्त ब्लाऊजला घेतो, इथं नाही घेतलं तरी जमतं, कारण कस्टमर जास्त हेल्दी नाही आहे. त्यामुळं जर हेल्दी असेल तर घ्यायचं पुढचा भाग, कारण पुढचा भाग उचलला जातो. जर कस्टमर हेल्दी नसेल तर काही गरज नाही अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायची. आणि आता चौतीसला जसं आपण ब्लाऊजला किती घेत होतो, गळा रुंदी घेत होतो पावणे दोनची आणि तीनची शोल्डर पट्टी असं आपण घेत होतो.
ठीक आहे. तर आता इथं आपण काय करणार आहे, पाच टोटल हे पाच घेणार आहे आणि गळा रुंदी पावणे दोनचीच ठेवणार आहे. हे बघा, हे कारण फ्रंटचा गळा आहे तो पण सात आहे आणि बॅकचा आहे तो पण सात सातच घ्यायचा आहे. त्यामुळं इथं आपण जे घेतोय शोल्डर ते घेतलेले आपण सव्वा तीन इंच, इथं साडेतीन इंच जर गळा कमी असेल तर साडेतीन इंचाचा जरी शोल्डर घेतला तरी चालतोय, तरी पण मी इथं आता साडेतीन इंच घेऊन दाखवते तुम्हाला. आणि गळा रुंदी आहे ती मी पावणे दोनचीच घेतलेली आहे, कारण डीप नेक आहे त्यामुळे पावणे दोनचीच गळा रुंदी घेतलेली आहे मी. आणि आपला जो मुंडा आहे तो ब्लाऊजचा जसा घेतो सेम तेवढाच घ्यायचा आहे, साडेपाच घ्यायचा आहे मुंडा. आणि एकदा इथं मेजर करायचं आहे, वरती जे आहे ते खाली पण सेम येते की नाही हां आहे. आणि अशी एक आडवी लाईन ड्रॉ करायची आणि इथं काय टाकायचं आपल्याला, चेस्टची मापं टाकायची ह्या लाईनवर. आणि मुंड्याची जी लाईन आहे ती पण आपण सरळ करून घेणार आहे. झालं. आणि ही खालची आपण हाईट मोजून घेतलेली लाईन आहे, तर इथं खालच्या लाईनवर आपण कमरेचं माप टाकणार आहे. तर <clears throat> आता इथं अगोदर आपण चेस्टचं माप टाकूया. चौतीस साईजचा चेस्टचा चौथा भाग सांगा बरं, चौतीसचा चौथा भाग, चौतीसचा चौथा भाग येतो साडे साडेआठ, पण आपण इथं हे कॉटन आहे त्यामुळे आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेणार आहे आणि दोन इंच इथं मार्जिन ठेवणार आहे. ठीक आहे, हे मार्जिन ठेवलं. आणि आता कमरेला अठ्ठावीस कंबर आहे, तर कंबर अठ्ठावीस आहे, तर कमरेचा चौथा भाग किती येतो? शुभांगी ताई आणि गौरी आदिराताई ह्याच आपलं क्लास जास्त मन लावून बघतात आहे असं मला वाटते. बाकी कोण जे जे जॉईन आहे त्यांनी लाईक करा आणि सांगा, काय होत नाही तुमचं नाव दिसलं तर कमेंट करा कोण बघतात आहे त्यांनी.
लगेच हे बघा हे गायब झाल्या. Hello Shilpa lifestyle, हाय. तर इथं आपण अठ्ठावीस कमराचा भाग घेतोय आणि हे मेजरमेंट आहे ते परफेक्ट आहे आणि परफेक्टच बसतात हे वन पीस. आता तुम्ही एक तर बघितलाच आहे माझा अनारकली स्टिच केलेला, मी तुम्हाला घालून दाखवलं. तर कुठंसुद्धा हे, हे जे मेजरमेंट सांगते मी त्यामध्ये कुठंसुद्धा गुड्या वगैरे येत नाही, तर परफेक्ट मेजरमेंट आहे आणि त्या पद्धतीनं तुम्ही आरामात डोळे झाकून कट करा आणि शिवा. तर सात आहे, तर इथं आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेतोय खाली पण आणि दोन इंच मार्जिन घेणार आहे आणि एक इंच आपण टक्ससाठी घेतोय. तर टक्स द्यायचा आहे आपल्याला इथे. आता हेल्दी कस्टमर नसेल तर टक्स नाही दिला तरी जमतो, पण बॅकचा टक्स द्यायचा. बॅकसाठी मी एक इंच घेतलेला आहे पुढे वाढवून आणि फ्रंटसाठी नाही दिला, प्लेन केलं तरी छान दिसतं, काही गरज पडत नाही टक्ससाठी फ्रंटला. तर आता इथं आर्महोलचा शेप देणार आहे आपण, तो देणार आहे. हे बघा, दीड इंचावरती बॅकचा शेप आणि एक इंचावरती फ्रंटचा शेप. ठीक आहे. तर आता पहिलं आपण मुद्दे काढून घेतोय, झालं. आणि आता बॅकचा आपण आर्महोलचा शेप देऊया. हे बघा, आणि आता इथं दंडघर किती आहे, हा पंधरा आहे, तर पंधरा भरते का मेजर करून घेते. हे बघा राईट, आणि अर्धा इंच एक्स्ट्रा राहतं इथं, तर हे वरती स्टिच करण्यात अर्धा इंच जाणार आहे. आणि आपला जो द्यायचा आहे फ्रंटचा तो राईट, हे बघा फ्रंटचा झाला. आता गळ्याचं मेजरमेंट टाकणार आहे आपण. फ्रंटचा गळा आहे तो सात इंचाचा आहे. हे बघा सात, आणि जसं की मी सांगितलं तुम्हाला व्हीमध्ये मोजायचा, तर त्याच पद्धतीनं व्हीमध्ये मोजायचा. आणि इथं पावणे दोन आहे तर इथं अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, म्हणजे सव्वा दोन भरतंय. ठीक आहे, सव्वा दोन. तर हा शेप व्यवस्थित जर वाटत नसेल तर पुन्हा एकदा हा शेप व्यवस्थित देऊन घ्यायचा आहे. ठीक आहे, तर आता हे कटिंग करणार आहे आपण. आणि सर्वात महत्त्वाचं, जेव्हा आपण प्लेटीचं बनवतो त्यावेळेस काय करायचं आहे, अर्धा इंचाला एक रेष कमी असं वर थोडंसं हे घ्यायचं आहे, म्हणजे इथं कमरेच्या इथला जॉईंट व्यवस्थित बसतो. आपण टक्स टाकणार आहे इथं, टक्स टाकल्यानंतर हे परत खाली त्याच पोझिशनला येतं, त्यामुळे इथं आपण थोडंसं वरती घेतलेलं आहे कमरेच्या इथं. ठीक आहे, तर हे कटिंग करून घेणार आहे. आणि इथं आपल्याला पंचकोनी जर शेप द्यायचा असेल तुम्हाला किंवा हार्ट शेप द्यायचा असेल तर दीड इंचावरती वरती घ्यायचं आहे. आणि हे बघा हा हार्ट शेप, आता इथं कस्टमरला हाच पाहिजे हार्ट शेप. पंचकोनी असता तर हे डायरेक्ट सरळ आलं असतं, हा हार्ट शेप आहे. तर आता हा आपण हार्ट शेप देऊन घेतलाय आणि हे कटिंग करून घेतोय. हलला नाही पाहिजे याची काळजी घ्यायची.